जागतिक वारसा स्थळाच्या यादीत कोल्हापूरच्या पन्हाळगडचा देखील समावेश करण्यात आला असून युनेस्कोच्या या निर्णयाचं इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांनी स्वागत केलं आहे. तर जागतिक वारसा स्थळाच्या यादीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांचा समावेश होणं ही अभिमानाची बाब असून यावेळी या किल्ल्यांचे जतन संवर्धन आता गांभीर्याने केलं जाईल अशी अपेक्षा आणि संबंधित किल्ल्यांवर असणारे अतिक्रमण तात्काळ काढून पुरातत्वीय शास्त्रावर आधारित या किल्ल्यांचं जतन केलं पाहिजे असं देखील इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांनी म्हटलं आहे.
मुवमेंट्स असतील.
खरं तर ब- मराठा मिलिटरी आर्किटेक्ट म्हणून मराठ्यांचं स्थापत्य, युद्धशास्त्रीय स्थापत्य म्हणून हे किल्ले, बारा किल्ले म्हणजे त्याच्यामध्ये तामिळनाडूतल्या जिंजी किल्ल्याचा सुद्धा समावेश आहे आणि महाराष्ट्रातले बहुतांशी सगळे महत्त्वाचे किल्ले त्याच्यामध्ये आहेत. आणि हे व ह्याला एक जागतिक एक ओळख ह्या गोष्टीमुळे प्राप्त होणार आहे किंवा झालेली आहे. त्यामुळं खरं तर आपण ज्यांनी हे सगळे प्रयत्न केले त्या सगळ्या संबंधितांचं अभिनंदन केलं पाहिजे. महाराष्ट्र शासन असेल, केंद्र शासन असेल, त्यांचे अधिकारी असतील, याचा प्रस्ताव पहिल्यांदा काही वर्ष संभाजीराजेंनी सुद्धा याच्यासाठी प्रयत्न केलेले होते. या सगळ्या गोष्टी सगळ्या, कारण हे खूप वर्ष चाललेली प्रोसेस आहे, यांचं सगळ्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. आणि आत्ता खऱ्या अर्थानं हे जे दुर्ग आहे, हे जे काय आपलं सगळं लष्करी स्थापत्य आहे की ज्याला आपण वर्ल्ड रेकग्नायझेशन मिळाले, ते योग्य पद्धतीनं जतन संवर्धन झालं पाहिजे. त्याच्यावर जी अतिक्रमणं झालेली आहेत, यातल्या बहुतांशी अनेक किल्ल्यांवर अतिक्रमणं आहेत, आजसुद्धा आहेत, ती काढली पाहिजेत आणि या किल्ल्यांचं पुरातत्वीय शास्त्राच्या निकषावर आपण जतन संवर्धन केलं पाहिजे. आता ही मोठी जबाबदारी आपल्यावर परत एकदा येऊन पडलेली आहे आणि मला वाटतं की महाराष्ट्र शासन, त्यांचा सांस्कृतिक विभाग एवढी मोठं यशस्वीता हातात आल्यानंतर खूप गांभीर्याने याच्याकडे बघेल.
माझा मॉर्फ करून व्हिडिओ बनवला असून मी आज अब्रू नुकसानीची नोटीस पाठवणार आहे. नोटीसला उत्तर दिलं नाही तर फौजदारी गुन्हा दाखल करणार असून सकाळच्या भोंग्याला लोक रोज शिव्या घालतात, आता मलाही तसंच उत्तर द्यावं लागणार, मंत्री संजय शिरसाट यांचं वक्तव्य.
की आता त्यांना त्यांच्या भाषेमध्ये उत्तर देणे गरजेचं आहे. कुठं कुठं कसे कशी सरकारी बंगल्यामध्ये पार्ट्या केल्यात त्याचे सुद्धा आता व्हिडिओ मला सुद्धा दाखवावे लागतील असं मला वाटतंय. आणि म्हणून ते बाकी काय असेल ते पुन्हा असेल, मुंबई असेल, मी सगळे प्रकार जेव्हा काढेल तर हे यांना प्रतिभूत थोडी होईल. परंतु ह्या नीच पातळीवर जाण्याची माझी आज तरी इच्छा नाहीये. जर त्यांनी माझ्या विरोधात आणखीन गरळ ओकण्याचा प्रयत्न केला तर मला निश्चित त्या भाषेमध्ये त्यांना उत्तर द्यावं लागेल.
ते असं म्हणाले की तुम्ही कुठल्या पातळीवर गेले होते, गेलेले आहात, हे तुमच्या राजकारणात तुमच्या तत्वात बसतं का?
माझ्या बेडरूम मध्ये मी बसणं हे माझ्या पातळीत बसत नाही काय? नालायकांनो हो, तुम्ही जाऊन कुठालचा जरी व्हिडिओ काढून त्याचा दाखवायचा प्रयत्न करताय, तुम्हाला त्याची तुम्हाला त्याची लाज लज्जा काही वाटते का?
या अशा प्रकारचं कधी राजकारण कधी महाराष्ट्राने पाहिलंय का? सुसंस्कृत असलेले तुम्ही ही अशी नीच पातळी गाठता, याच्यामुळे तुम्हाला वाटतं आमची जास्त बदनामी होते. परंतु एक लक्षात ठेवा, हे सगळे जण फक्त आणि फक्त कसं मला टार्गेट करता येईल याचा प्रयत्न ते आहे.
जयंत पाटलांनी प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला.
शशिकांत शिंदे यांची जवळपास वर्णी त्या ठिकाणी लागते, बदल होतो.
जयंत पाटलांचं अनेक वर्षापासून शरद पवार साहेबांबरोबर असलेलं चांगलं नातं, परंतु असलेली अस्वस्थता ही आपल्याला पाहायला पा- मिळालेली आहे. त्यांनी अनेक वेळेला त्या पक्षामध्ये काम करताना इंटरेस्ट एवढा काही दाखवलेला नाही आणि मागेच ते म्हणत होते की मी राजीनामा देणार कदाचित, म्हणून त्यांनी आज राजीनामा दिला असावा. आणि कुणाची वर्णी लावतात हा त्यांच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न.
तुम्ही भविष्यवाणी केली होती.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विजयदुर्ग आणि सिंधुदुर्ग किल्ला या दोन किल्ल्याचा युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समावेश झाल्याने सिंधुदुर्ग किल्ला बंदर जेटीवर आनंद उत्सव साजरा करण्यात आला आहे. फटाक्याची आतिषबाजी करत जिलेबीचं वाटप करत शिवरायांच्या जयघोषात सिंधुदुर्ग जिल्हा प्रशासन, मालवण तालुका प्रशासन आणि शिवभक्तांनी हा आनंद उत्सव साजरा केला आहे. जिल्ह्यातील दोन्ही किल्ल्याचं युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समावेश झाल्यानं अत्यंत आनंद होत असल्याची प्रतिक्रिया प्रशासनाच्या वतीने निवासी उपजिल्हाधिकारी मच्छिंद्र सुकटे यांनी दिली. महाराष्ट्रातील अकरा तसेच तामिळनाडूतील एक किल्ल्याचा समावेश युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत झाल्याने महाराष्ट्रालाच नव्हे तर भारताला आनंद झाला आहे. ही अभिमानास्पद बाब असल्याची प्रतिक्रिया सिंधुदुर्ग किल्ले प्रेरणा उत्सव समितीचे अध्यक्ष गुरु राणे यांनी दिले.
हातात सर्व सिंधुदुर्गवासीय ह्या घोषणेमुळे खुश आहेत. युनेस्कोच्या यादीमध्ये आपल्या महाराष्ट्रातील बारा किल्ले, अकरा किल्ले आणि तामिळनाडूतील जिंजीतील असं बारा किल्ल्यांचा आणि त्यातला विशेष आनंद होतोय की आपला सिंधुदुर्ग पर्यटन जिल्ह्यातील दोनही दुर्ग, विजयदुर्ग आणि सिंधुदुर्ग हे युनेस्कोच्या यादीमध्ये समाविष्ट झालेले आहेत. त्याच्यामुळे सिंधुदुर्गवासियांना खूप आनंद झालेला आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवार आज बारामती दौऱ्यावर आहेत. आज सकाळपासूनच बारामतीमधील विविध विकास कामाची पाहणी त्यांनी केली. त्यानंतर त्यांनी बारामतीमधील सहयोग या निवासस्थानी जनता दरबाराचं आयोजन केले असून या जनता दरबाराला तालुक्यातील ग्रामीण आणि शहरी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.
गड किल्ल्याच्या करता निधीची पण तरतूद केलेली आहे. त्याचबरोबर डी पी सीला पण आम्ही हेड खोललेला आहे, त्याच्यातनं पण पैसे तिथं खर्च करता येतात. स्वतः विकास खारगे सांस्कृतिक खात्याच्या सचिवांना आम्ही तिकडे पाठवलेलं होतं. ते मुख्यमंत्र्यांचे पण सचिव आणि सांस्कृतिक विभागाचे पण प्रधान सचिव आहेत. त्यांचा रात्रीच काल मला उशिरा फोन आला की दादा आपलं काम आज झालेलं आहे. ते महाराष्ट्राच्या शिवप्रेमींच्या दृष्टीनं आणि महाराष्ट्रातल्या मराठी माणसाच्या दृष्टीनं अतिशय आनंदाची, अभिमानाची अशा प्रकारची घटना घडलेली आहे.
त्याबद्दल जो प्रयत्न सगळ्यांनी मिळून केला त्याचं खरोखरीच आम्हाला समाधान आहे की आपण जो प्रयत्न केला त्या प्रयत्नाला आता यश आलंय. आणि ह्याच्यातून पुढं पिढ्यानपिढ्या, जसं महाराज जाऊन सोळाशे तीसला त्यांचा जन्म झालेला होता, आता आपण दोन हजार पंचवीसमध्ये आहे, म्हणजे या सगळ्या गोष्टीला जवळपास चारशे वर्ष होऊन गेलेली आहेत, तीनशे पंच्याण्णव वर्ष होऊन गेलेली आहेत. तर तीनशे पंच्याण्णव वर्ष होऊन गेलेली असताना ज्या पद्धतीनं पुढच्याही पिढ्यानपिढ्या ते सगळं टिकलं पाहिजे, राहिलं पाहिजे, त्याच्याकरता त्याच्यात समावेश होणं अत्यंत गरजेचं होतं. ते काम झालेलं आहे. आता त्यांच्या ज्या काही गाईडलाईन असतात त्या पद्धतीनं पुढचे काम.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जयंत पाटील यांनी प्रदेशाध्यक्षपद सोडलेलं आहे.
माजी मंत्री बच्चू कडू यांनी दिग्रस तालुक्यातील धानोरा येथील शेतकरी शेतामध्ये काम करत असताना त्यांच्यासोबत चर्चा केली होती. त्यावेळी शेतकरी महिला यांनी सत्य परिस्थिती सांगितली. त्यांनी म्हटलंय की मरता येत नाही म्हणून जगावं लागतंय आणि व्याजानं घेतल्याशिवाय पेरता येत नाही. ही अवस्था संपणार कधी असा प्रश्न उपस्थित केला असून दरवर्षी सावकाराकडून पैसे उचलायचं, ते फेडायचं आणि परत दुसऱ्या वर्षी नवं कर्ज काढायचं असंच चाललंय, अशी व्यथा त्यांनी मांडली. वर्धा जिल्ह्यातील गांधीवादी संस्थांमध्ये आणि महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विद्यापीठात माओवादी विचारसरणीच्या लोकांचा शिरकाव झालाय. महात्मा गांधीच्या विचारसरणीवर चालणाऱ्या या संस्थांमधून माओवादी विचार पसरले जात आहेत. तर अशा कारवायांना आळा घालण्यासाठीच महाराष्ट्र विशेष जन सुरक्षा कायदा राज्यात लागू करण्यात येत असल्याची माहिती वर्ध्याचे आमदार सुमित वानखडे यांनी दिली. तसेच महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा कायद्याच्या अंमलबजावणीनंतर अशा माओवादी विचारसरणीच्या संस्थांवर कारवाई करणे शक्य होणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय.
माझा हा अनुभव आहे की महात्मा गांधींच्या विचाराच्या द्वारे स्थापित झालेल्या ज्या संस्था आहेत, मग ते विश्वविद्यालय असेल किंवा इतर संस्था असेल, यामध्ये माओवादी समर्थकांनी पूर्णपणे घुसखोरी केलेली आहे. माओवादाचं तत्त्वज्ञान काय हे या विरोधी पक्षाच्या लोक लोकांनी आणि सामान्य जनतेने समजून घेतलं पाहिजे. माओ काय म्हणतो? माओ म्हणतो की Political पॉवर जर हस्तगत करायची असेल तर ती फक्त बंदुकीच्या नळीतून करू शकतो. म्हणजे हिंसेशिवाय आणि दहशत निर्माण केल्याशिवाय Political पॉवर हस्तगत करता येत नाही. एकीकडे हिंसेचा पुरस्कार करणारा माओ आहे, तर अहिंसेचं तत्त्वज्ञान संपूर्ण देशाला देणारे महात्मा गांधी आहेत. आणि ज्या महात्मा गांधीची लिगसी विद विरोधी पक्ष सांगतो त्याच्याच तत्त्वज्ञानाच्या विरुद्ध काम करणाऱ्या माओवादी समर्थकांचं समर्थन हे विरोधी पक्ष लोक करत आहेत. आणि निश्चितच आपण पाहू शकता की हे जे माओवादी समर्थक आहेत हे या गांधीवादी विचारांच्या संस्थांच्या मध्ये सेमिनार घेतात, वर्कशॉप घेतात, ट्रेनिंग सेशन्स घेतात. माझा आरोप आहे की हे जे गांधीवादी म्हणणारे लोक आहेत त्यांना हिंसक प्रवृत्तीचं आणि हिंसेने या देशाची सत्ता ज्यांना बदलायची आहे त्या माओवाद्यांचं ते समर्थन कसं काय करू शकतात? ठीक.
नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने ज्वेल ऑफ नवी मुंबई येथे तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या भव्य पुतळ्याचं अनावरण सोहळा आज पार पडला आहे. या पुतळ्याचं बांधकाम भाजप आमदार मंदा म्हात्रे यांच्या आमदार निधीतून करण्यात आले असून वनमंत्री गणेश नाईक आणि आमदार मंदा म्हात्रे यांच्या प्रमुख उपस्थितीत भगवान गौतम बुद्ध यांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. येथे येणाऱ्या प्रत्येक नागरिकाला माणुसकीचा आणि विश्वशांतीचा संदेश भगवान गौतम बुद्ध यांच्या पुतळ्याच्या माध्यमातून मिळेल असा विश्वास यावेळी मान्यवरांनी व्यक्त केलाय. जागतिक वारसा स्थळामध्ये आपल्या महाराष्ट्रातील किल्ल्यांची निवड होणे हे आपल्यासाठी अभिमानास्पद असून त्यातही रत्नागिरी जिल्ह्यातील सुवर्णदुर्ग या किल्ल्याची नोंद घेतल्याने अधिक आनंद झाला असून रत्नागिरीतील नाचणे नंबर एक शाळेतील विद्यार्थ्यांनी सर्व किल्ल्याची माहिती घेतली आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा देत मुलांनी आनंद व्यक्त केला. यावेळी शाळेतील शिक्षक उपस्थित होते.
नमस्कार, माझे नाव आरुषी नरेश काजरोळकर आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद पूर्ण आदर्श विद्या मंदिर नाचणी नंबर एक आहे. मी इयत्ता सहावी इयत्तेत शिकत आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छ छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अकरा किल्ल्यांचा वारसा जा जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये समावेश करण्यात आला आहे. याचा मला खूप आनंद वाटत आहे व मला खूप खूप अभिमानही वाटत आहे. ह्या गौरवशाली क्षणाबद्दल मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.